पशुपालक शेतकरी मित्रांनो, आपल्या गोठ्यातील जनावरांसाठी वापरा आता स्पेशल पशु आहार बुलेट राजा. बुलेट राजाचा वादा, गाई म्हशी दूध देतील जादा. प्रति जनावर प्रतिदिन तीन ते चार लिटरपर्यंत दूध वाढ निर्मितीची निश्चित हमी. होलसेल दरात खरेदीसाठी आजच संपर्क करा पंच्याण्णव सत्तावीस त्रेसष्ट छप्पन्न चाळीस तसेच सत्त्याण्णव तीस बारा चौदा चौऱ्याऐंशी. ठिकाण राहुरी शनी शिंगणापूर रोड, मुक्ताई वजन काट्यासमोर, ब्राह्मणी, तालुका राहुरी. ब्राह्मणीत बुधवारी बारा गाड्यांचा कार्यक्रम. ब्राह्मणी गावातील मानमोडी वस्ती परिसरात दरवर्षीप्रमाणे शिव मल्हार मार्तंड नवरात्र उत्सव व बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम बुधवार सव्वीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता आयोजित करण्यात आला आहे. त्यानंतर महाप्रसाद होईल. रात्री नऊ ते पहाटे पाच यावेळी जागरण गोंधळ कार्यक्रम होणार आहे. गुरुवारी सकाळीच महाआरतीने शिवमल्हार मार्तंड यांच्या नवरात्र उत्सवाची सांगता होईल. स्वर्गीय भगत रामभाऊ आपसे यांच्या कृपा आशीर्वादाने ब्राह्मणी मानमोडी वस्ती परिसरातील हापसे वस्ती येथे दरवर्षी कार्यक्रम होत असतो. बारा गाड्या ओढण्याच्या कार्यक्रमाची लहान लेकरांपासून ज्येष्ठ व्यक्तींपर्यंत प्रत्येकाला उत्सुकता असते. आपण देखील नयनरम्य सोहळा याची देही याची डोळा पाहण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात येत आहे.